कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात नाट्यमय राजकीय घडामोडींनी वळण घेतलं आहे. अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयाला थेट उच्च न्यायालयात आव्हान दिले आहे. घारे यांनी थोरवे यांच्यावर खोटा अपप्रचार, भ्रष्टाचार, दादागिरी आणि डमी उमेदवार उभे करून निवडणुकीत विजय मिळवण्याचा आरोप केला आहे. या प्रकरणाची सुनावणी 18 फेब्रुवारीला होणार असून थोरवे यांच्या आमदारकीवर टांगती तलवार लागून राहिली आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान खोपोली आणि इतर मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस मतदान, मतमोजणीतील संशयास्पद प्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रातील EVM बिघाड या सर्व प्रकरणांची चौकशी व्हावी अशी मागणी घारे यांनी केली आहे. त्यांनी सर्व पुरावे जमा करून उच्च न्यायालयात साक्ष दिली आहे. या प्रकरणामुळे शिंदे गट आणि महायुतीतील तणाव वाढण्याची शक्यता आहे. महेंद्र थोरवे यांनी यापूर्वी खासदार सुनील तटकरे यांच्यावर कटकारस्थानाचा आरोप केला होता. त्यामुळे आता शिंदे गटात अंतर्गत वाद चिघळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणाची सुनावणी 18 फेब्रुवारी रोजी होणार आहे. जर उच्च न्यायालयाने घारे यांच्या आरोपांना गांभीर्याने घेतले तर थोरवे यांची आमदारकी धोक्यात येऊ शकते. त्यामुळे कर्जत खालापूर मतदारसंघात राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. महेंद्र थोरवे आणि शिंदे गट यांच्यासाठी ही निवडणूक निकालाची लढाई कोर्टात जात असल्याने आगामी काळात मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता आहे. या प्रकरणात कोण विजय मिळवणार आणि कोणाला धक्का बसणार याकडे मात्र संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, कर्जत.